नमस्कार, त्वरिता किचनमध्ये आपले स्वागत. आपण लहान मुलांसाठी पिझ्झा बनवतो आहे, तर तो गव्हाच्या पिठाचा चपाती करून गव्हाच्या पिठाची त्याचा आपण पिझ्झा करतो आहे. तर तो आता कसा करायचा ते आपण पाहूया. त्याच्यामध्ये कांदा, कोबी, शिमला मिरची आणि टोमॅटो हे सगळं आपण व्यवस्थित एक 5 मिनिटासाठी फक्त वाफवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्यांचा रंगही बदललेला आहे आणि भाज्या छानपैकी वाफल्या आहेत. तर ह्या पिझ्झासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठाची आपण आता एक जाडसर अशी पोळी लाटून घेऊया. हे पहा, अशी मी जाडसर थोडीशी अशी जाडसर चपाती लाटून घेतली. तर त्याला आपण सुरीने असं करून घेऊ आणि ही आता आपण तव्यावर शेकायला. थोडीशी अर्धी कच्ची शेकून घ्यायची, पूर्ण नाही. अर्धी कच्ची आपली आता चपाती शेकून झालेली आहे. आपण आता पुढची प्रोसिजर करू. मी यासाठी पिझ्झा पास्ता सॉस घेतला आहे. हा मार्केटला आपल्याला कुठे मिळतो तो. त्यावर हे आपण तयार केलेलं सारण, थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे त्याला. पहा, बाहेरच्यासारखाच वाटतो की नाही हा पिझ्झा. आता हा आपण तव्यावर शेकून घेऊया. तव्याला खालून थोडंसं अमूल बटर किंवा तेल लावायचं.
आणि हा आपण तयार केलेला हा पिझ्झा असा अलगद ठेवायचा त्याच्यावर आणि एक 5 ते 7 मिनटं झाकण घालून होऊ दे. तुम्ही पाहू शकता पिझ्झा कसा सुंदर झालेला आहे आपला. गव्हाच्या चपातीचा पिझ्झा आहे हा. तर तो लहान मुलं, वयस्कर माणसं किंवा आपल्यासारख्या लोकांनाही सगळ्यांना चालू शकणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.